रामराव वसराम चव्हाण यांनी 5 दिवसापासून अन्नत्याग आणि पाणी त्याग केलेला आहे. माननीय जितेश अंतापूरकर साहेब आमदार आणि उपजिल्हाधिकारी महोदय यांनी त्यांचं उपोषण आपल्याला आश्वासन देऊन सोडवलेलं आहे.
इथं संपणार नाही. जोपर्यंत तुम्ही आम्हाला आरक्षण देणार नाही तोपर्यंत हा लढा चालतच राहणार आहे.
बंजारा समाजाने एसटी आरक्षणासाठी देगलूरशहरातून काढली रॅली. देगलूर तालुक्यातील अनेक तांड्यातील महिला पुरुष पारंपरिक वेशभूषा करून रॅलीत घेतला सहभाग. बंजारा समाजाचे रामराव वसराम चव्हाण यांचे देगलूर येथील उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोरील उपोषण अखेर मागे. बंजारा समाजाला एसटीचे आरक्षण मिळावे यासाठी गेल्या 5 दिवसापासून सुरू होते आमरण उपोषण. आपल्या मागण्या प्रथम प्राधान्याने शासनास कळविण्यात आल्या आहेत असे पत्र उपविभागीय अधिकारी देगलूर यांनी देऊन उपोषणकर्ते रामराव वसराम चव्हाण यांचे उपोषण सोडवले. 5 दिवसानंतर रामराव वसराम चव्हाण यांनी घेतले उपोषण मागे. बंजारा समाजाचे नेते प्राध्यापक संचालक शंकर राठोड यांनी रामराव वसराम चव्हाण यांनी उपोषण मागे घेतल्याप्रसंगी पुढील नियोजनाबाबत जमलेल्या सर्व बंजारा समाज बांधवांना सखोल असे मार्गदर्शन केले. देगलूर तालुक्यातील अनेक तांड्यातील महिला पुरुष पारंपरिक वेशभूषा करून रॅलीत घेतला सहभाग. बंजारा समाजाचे नेते प्राध्यापक संचालक शंकर राठोड यांनी रामराव वसराम चव्हाण यांनी उपोषण मागे घेतल्याप्रसंगी पुढील नियोजनाबाबत जमलेल्या सर्व बंजारा समाज बांधवांना सखोल असे मार्गदर्शन केले.
आज रामराव चव्हाण यांचं पाचव्या दिवशी शासनाने दखल घेऊन येऊन त्यांना उपोषण उठवण्याचं काम केलं, त्याबद्दल आपलं काय मत आहे सर?
सकल बंजारा समाज देगलूर तर्फे आमचा संघर्ष योद्धा रामराव वसराम चव्हाण यांनी 5 दिवसापासून अन्न त्याग आणि पाणी त्याग केलेला आहे. आज 5वा दिवस आहे. माननीय जितेश अंतापूरकर साहेब आमदार आणि उपजिल्हाधिकारी महोदय यांनी त्यांचं उपोषण आपल्याला आश्वासन देऊन सोडवलेलं आहे. यामुळे शासनावर आपला भरोसा आहे, कारण यांनी शिफारस केल्याच्या नंतर आपल्याला आरक्षण मिळणं सोपं होईल. आणि आमदार महोदयांनी सांगितलेलं आहे की मी विधानसभेमध्ये बंजारा समाजाला अनुसूचित जमातीचं एसटीचं आरक्षण मिळण्यासाठी मी प्रश्न उचलणार आहे म्हणून सांगितलेलं आहे. त्याच्यामुळं हा प्रश्नच असा आहे की केंद्र सरकार याची दखल घेऊन आपल्याला अनुसूचित जमातीमध्ये समावेश करेल ही अपेक्षा बाळगायला काही हरकत नाही. जर यदा कदाचित 2 महिन्यामध्ये बंजारा समाजाला अनुसूचित जमातीचं आरक्षण नाही मिळाल्यास संपूर्ण महाराष्ट्र पेटून उठणार आहे. यासाठी शासनानं लवकरात लवकर आश्वासन दिल्यासारखं ते पालन करावं आणि बंजारा समाजाला अनुसूचित जमातीचं आरक्षणमध्ये आम्हाला समावेश करून आमची न्याय मागणी मंजूर करावी. शासनाचे आम्ही लाख लाख आभार राहू.
जय सेवालाल.
जय सेवा.